Di Malaysia, kerajaan, sekadar mencairkan cuaca, mencuci, memuncak, makanan, jadi umumnya orang ini, pemberdaya, pemeliharaan, yang dah ini, militer tidak pernah dalam, semacam itu. Selalu percaya, selalu nampak orang itu, dia ini, dia misalnya, मागणी केली होती त्या उमेदवारांना माझं आव्हान आहे अजितदादांच्या वतीनं आपण सर्व सर्व पात्र असे उमेदवार होता तुम्ही परंतु एकवीसच उमेदवार त्याला त्यामधून द्यायचे होते मान्य अजितदादांचं काम आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठलंही काम असेल सार्वजनिक असेल वैयक्तिक असेल पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून दादा या बारामतीसाठी निर्णय घेत असतात आणि आता माळेगाव कारखान्याची ज्या मंचावरची कारकीर्द जर पाहिजे तर त्याचा प्रभाव प्रमाणिक भाव दिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माझी दादांनी सर्व जे काही उमेदवारला तिकीट मिळणार नाही अशा सर्व उमेदवारांना मात्रच्या सर्व उमेदवारांना मी त्यांच्यावरतीनं आवाहन करतो की आपण कुठेही नाराज न ना होता ना आजी दारांच्यामुळं सर्वात खंबीरपणे उभं राहावं आणि आपली काही कामं असतील किंवा वैतिक असतील किंवा सार्वजनिक असतील की आपण अजिदारच करणार आहात करणार आहे त्यामुळं आपण कुठेही नाराज न ना होता त्यांनी आपले फॉर्म फटीबाग घ्यावेत अशी त्याच्यामार्फत मी आपण सर्वांना विनंती करतो हा जो पॅनल आहे तयार केलेला हा सर्व पक्षीय पॅनल सर्व पक्षीय पॅनल आहे सर्व घटकांचा त्यामध्ये विचार जात गेलेला आहे आणि अशामुळं जे काही उमेदवार राहतील या एकवीस उमेदवार सोडून सर्वांनी त्या नीलकंठेश्वर पॅनल श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागं बर्बक कंपनी बरं राहावं सर्वांनी पॅनल पॅनल मतदान करावं अशा प्रकारचं आव्हानच्या वतीनं सर्वांना करतो आणि साधारणी जी यादी घेतली त्या पुढारांची यादी वाचव सर्व पक्षीय रिडेव्हलप्रेंटेशन पॅनल गट नंबर एक माळेगाव श्री बाळासाहेब पाटील तावडे दुसरा उमेदवार रणजित उर्फ शिवराज सिंह हो दादोराव तीन नंबर श्री राजेंद्र सखराम बोरुंगले गट नंबर दोन बंदरे तानाजी तात्यासो कोकरे स्वप्नील शिवाजीराव जगताप योगेश धनसिंग जगताप असे तीन उमेदवार सर्वसाधारण याच्यामध्ये आहेत तीन सांगवी त्यामध्ये विजय श्रीरंग तावरे दोन नंबरला वीरेंद्र अरविंद तावरे आणि गणपत चंद्रराव खलाटे असे तीन सर्वसाधारण उमेदवार तीन गाठामधून जाहीर करण्यात आलेले आहेत खंडक सिरोगी प्रताप जयसिंग आठोळे दोन नंबरला सतीश जयसिंग पाळखे